देवळा तालुक्यातील विठेवाडी गावात बंद असलेल्या वसंतदादा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर बिबट्याच्या कुटुंबाचा मुक्त संचार, वनविभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्यास अपयश. स्थानिक शेतकरी, रहिवाशी व ग्रामस्थ भीतीच्या छायेत. वनविभागाने त्वरित त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांसह स्थानिक नागरिक व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव यांनी केली. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की गेल्या 15 दिवसांपासून बंद असलेल्या वसाखा कार्यस्थळावर एक नर व मादी व तिचे 2 बछडे असे बिबट्याचे कुटुंब ठाण मांडून बसले असून बिबट्याच्या परिवाराला वनविभाग जेरबंद करण्यास अपयशी ठरले आहे व बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांसह शेतकऱ्यांना घराबाहेर पडताना दहशतीत राहावे लागत आहे. वन विभागाने मात्र सदर बाब गांभीर्याने न घेता फक्त पिंजरा लावून पाठ फिरवल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. बंद वसाखा आवारात मादी बिबट्याने आपल्या 2 बछड्यांसह प्रत्यक्ष बंद कारखान्यातच मुक्काम ठोठला आहे. बिबट्याचा परिवार लगतच्या शेतकऱ्यांच्या चक्क घराजवळ जाऊन मुक्त संचार करीत आहे. बिबट्याच्या वास्तव्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचा राखणदार असलेल्या कुत्र्याची संख्या मोठ्या प्रमाणावर कमी झाली आहे. शेळ्या मेंढ्या ही बिबट्यांकडून फस्त केले जात असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या समोरच बिबट्या पाळीव जनावरांवर हल्ला करीत असल्यामुळे पशुधनही धोक्यात आलं आहे. रात्रीच्या वेळेस शेतकऱ्यांना अंधारात पिकांना पाणी द्यावे लागत असल्यामुळे बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांकडून पिकांना पाणी देणे दुरापास्त झाले.